साहेब, आमच्याकडे सगळ्यात मोठा भीषण समस्या म्हटलं रस्त्याचा आहे. आम्ही डोंगर दरी वस्तीवर राहणारे लोक आहेत. पूर्वजापासून आम्ही डोंगरामध्ये राहतो. बरं, डोंगरामध्ये राहून आम्ही असा कोणता गुन्हा केला? आम्ही तिकडं राहतो म्हणून आम्ही सिटीत राहत नाही. अहो, आम्हाला यायला रस्ता नाही. आमच्या ज्या बाया आहेत रस्त्यानं डिलिव्हरी होतात, काही तर मृत्युमुखी पडले आमच्या तांड्यावरच्या बाया. आणि माणसं अटॅकने, माझा मोठा बंधू हा अटॅकमुळे गेला. अटॅक आला, वेळेवर आम्ही पोहोचू शकत नाही. अशी सात आठ आमचे
तुम्ही ॲम्ब्युलन्सला शासकीय?
ॲम्ब्युलन्सला बोलतो आम्ही.
अच्छा.
शासकीय फायदा घेतो, डायल करतो, परंतु वेळेवरती ॲम्ब्युलन्स तिथं येत नाही. यायला उशीर लागतो, आली तर वेळेवर तिथं पोचत नाही.
हा, कोणत्या मॅडम तुम्हाला भेटत नाही?
हा.
मॅडम कोणत्या भेटत नाही तुम्हाला?
आता ते साळुंके मॅडमच भेटत नाही, फोन बी उचलत नाही. त्या आता त्या एसीत बसलेल्या आहेत.
कोणत्या?
त्या एसीत बसलेले त्यांच्या ऑफिसमध्ये, आमचा फोन बी घेत नाही, विचारायला येत नाही. कालपासून आम्ही इथं बसलेलो आहे. तुम्ही जेवण केलं नाही केलं काही नाही, तिला काही माहीत नाही.
आता या मामूचा बी प्रश्न आहे.
आता तर साखळी उपोषणचं आम्ही अन्नत्याग करू त्यावेळेस कळण या शासनाला. 2 दिवस झाले आमची दखल घ्यायला नाही. कोणता गुन्हा केला असा आम्ही असं वाडी वस्तीवर राहतो म्हणून?
या मामूचा बी एक प्रश्न.
हा? वेळीच आमची दखल घ्या, आम्हाला रस्ता द्या. आमच्या रस्त्यानं तुम्ही येता, तुमचा रस्ता जर फॉरेस्ट असेल तर तुम्ही फॉरेस्टमध्ये मुक्कामाला राहा, आमच्या रस्त्यानं येत नका जाऊ. जर आमच्या रस्त्याला तुम्ही जर अडवत असाल तर तुमचाही रस्ता आम्ही अडवणार. मग तुम्ही बघा, अहो एखादी झाड तुम्ही लावलंय का फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांनी? आम्ही सगळे डोंगरात राहणारे माणसं आहे, गुडघ्यापर्यंत एखादी झाड वाढवून दाखवा आम्हाला, वाढवलेलं असेल हे झाड आम्ही वाढवलं म्हणून. आणि तुम्ही कशाबद्दल मग आमचा रस्ता अडवता? हा, तुम्हालाही लाजा वाटायला पाहिजे, ड्युटी करायला पाहिजे. तुम्ही फोन तर घेत नाही. कोणता चौकीदार येतो आमच्याकडं? एखाद्या चौकीदाराचं नाव सांगा, त्यांनी आम्हाला ओळखावं आणि आम्ही त्याला ओळखावं. अशी एक केस नाही, त्या चौकीदाराला आम्ही ओळखत नाही. हा, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. आमचे माणसं मरून राहिले त्या रस्त्यामुळं.
असलेले झाडं तोडायला लावून देताना आम्हाला रस्त्याला अडचण देऊ राहिले ते.
अहो, एक तर
कोणतंच आम्हाला सुविधा दिलेली नाही.
एक तर तो रस्ता होत नाही, कसं तरी पाया पडू पाडून इकडून तिकडून तो रस्ता मंजूर केला. मंजूर केला तर आता तो रस्ता कितीतरी वर्षांना होणार आहे, त्यात तुम्ही आडी ते पाय मारून दिला. काय करावं आम्ही आता? तुम्ही सांगा साहेब, आमची दुर्दशा फार वाईट आहे.
तर त्या रस्त्यानं साहेब आम्ही 30 वर्षापासून आपण रोडवर चालू आहे, दूध घेऊन येतो. माझा पण बायपास झाला त्या रस्त्यानं, कंबर वगैरे. रस्त्याला चालण्याची दुर्दशा असे तो मुश्किल आहे ते. आता आम्ही 40-50 लिटर दूध घेऊन येतो इथं.
त्या रस्त्यानं जाणारा प्रत्येक व्यक्ती अपडाऊन करणारा, आमच्या सगळ्या मणक्याला गॅप आहे. आमचं तुम्ही टेस्ट करून बघा, एक्सरे काढून बघा, आमच्या सगळे जवळपास 90% लोकांच्या आमच्या मणक्याचा आजार झालेला आहे.